माझ्या जागेवरही भाजप दावा करते असं hemant patil यांचं वक्तव्य समोर आलंय. हिंगोलीच्या जागेवरून महायुतीमध्ये रस्सीखेच आहे आणि हीच हिंगोलीची जागा शिवसेनेची आहे असं hemant patil म्हणतात.
मला असं वाटत नाही. युतीच्या नेत्यांमध्ये एक चांगलं कम्युनिकेशन आहे आणि प्रत्येक ठिकाणचे कार्यकर्ते त्यांचा त्यांचा पक्ष वाढावा म्हणून अशा पद्धतीची मागणी करत असतात. परंतु शिवसेनेच्या जागा आहेत त्या निश्चित शिवसेनेलाच भेटतील.
परंतु शिवसेनेच्या किती जागा आहेत? कारण की विद्यमान शिवसेनेच्या 18 जागा आहेत, त्या 18 जागांवरती तुमचा दावा कायम असणार आहे का?
शिवसेनेच्या मागच्या निवडणुकीमध्ये 22 जागा होत्या, त्यापैकी 18 निवडून आले होते. 18 जागा या मागितल्या पाहिजे असा सर्व खासदारांचा माननीय शिंदे साहेबांकडे आग्रह आहे.
तर माझ्या जागेवरही भाजप दावा करतंय असं hemant patil म्हणतायत. हिंगोलीच्या जागेवरनं महायुतीतली रस्सीखेच आता पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं कळतंय. तर आता आणखी एका जागेवर महायुतीतला संघर्ष समोर आलाय. हिंगोलीच्या जागेवरती hemant patil यांनी मोठं वक्तव्य केलंय. हिंगोलीच्या जागेवरून ती जागा शिवसेनेचीच आहे असं hemant patil म्हणतात.